आपल्या धर्मग्रंथात असं सांगतात की सर्व वेद हे कुणीही रचले नसून त्या त्या ऋषींसमोर ते प्रकट झाले आहे. अशा तऱ्हेने वेद हे अपौरुषेय म्हणजे ते कुणीही स्वतःहून लिहिलेले नाहीत असं आपण म्हणतो. वेदांच्या अभ्यासानंतर जसा जसा ज्ञानाचा प्रसार झाला तसे तसे नवीन ग्रंथ लिहिले जाऊ लागले. या सर्व ग्रंथांमध्ये अतिशय श्रेष्ठ अशी उपनिषदं आहेत. सर्व उपनिषदांमध्ये सगळ्यात पहिले उपनिषद हे ईश उपनिषद आहे आणि त्यातला पहिलाच श्लोक म्हणजे त्याचं महत्त्व काही औरच असणार नाही का? तो श्लोक असा आहे, ईशावास्यमिदं सर्वं यत् किंच जगत्यां जगत तेन त्यक्तेन भुंजीथः मा गृधाः कस्य स्विद्धनम. मला असं वाटतं की हा श्लोक आपण कसं जगावं, कसं असावं हे आपल्याला सांगतो. श्लोक म्हणतो हे सर्व जग ईश्वराचं आहे. ईशावास्यमिदं सर्वं यत् किंच जगत्यां जगत, जे काही यत्किंचितही लहानात लहानही जे कुठे आपल्याला स्थळ काळ दिसत असेल तो सर्व ईश्वराने भारलेला आणि भरलेला आहे. पण हा ईश्वर मात्र स्वतः मागे राहतो आणि तुम्हाला पुढे करतो. माणसाला तो पुढे करतो आणि माणसाला सांगतो की तू कर्तृत्व कर, हे सगळं जग तुला तुझं कर्तृत्व दाखवण्यासाठी मी दिलेलं आहे, तुझ्या पदरात टाकलेलं आहे आणि हे कर्तृत्व दाखवून तू ह्या जगाचा व्यवहार पुढे ने. पण पुढे असं म्हटलंय की तेन त्यक्तेन भुंजीथः मा गृधाः कस्य स्विद्धनम. तुम्ही तुमचा पराक्रम दाखवा, तुमचं कर्तृत्व दाखवा आणि त्या कर्तृत्वाच्या बळावर तुम्ही जगामध्ये समृद्धी निर्माण करा, उत्कर्ष निर्माण करा, नवीन नवीन गोष्टींचा निर्माण करा आणि ते उपभोगा. भुंजीथः म्हणजे त्याचा तुम्ही उपभोग पण घ्या. पण कशा पद्धतीने उपभोग घ्या, तर जेवढं तुम्ही कमावलेलं आहे, जे तुम्ही तुमच्या कष्टाने, तुमच्या पराक्रमाने आणि तुमच्या परिश्रमाने उत्पन्न केलेलं आहे तेवढंच भोगण्यासाठी तुम्हाला अलाउड आहे. जे तुमचं नाही, जे तुमच्या कष्टांचं नाही, जे इतरांचं आहे त्याच्यावर तुमचा काहीही हक्क नाही. आता आजच्या आपल्या जगात आपण असे कितीतरी लोक बघतो की जे म्हणतात मी स्वतः कष्ट न करता दुसऱ्याच्या कष्टावर मला डल्ला मारता आला तर किती चांगलं. पण Ishavasyopanishad आत मात्र असं म्हटलेलं आहे की तेन त्यक्तेन भुंजीथः मा गृधाः कस्य स्विद्धनम. परिश्रम करून दुसऱ्यांनी मिळवलेलं जे काही धन आहे त्याच्यावर ए माणसा तुला हक्क नाही असं सांगत असताना ह्या ठिकाणी मला असं वाटतं की धन संपत्ती ह्याची व्याख्या ह्या श्लोकामध्ये अत्यंत चांगल्या तऱ्हेने केलेली आहे. जे धन आपण कष्टातून मिळवलं ते आपलं, जे धन आपण आपल्या कष्टातून मिळवलं नाही आणि दुसऱ्याकडून आपण ते लुटीने जर घेतलं असलं तर त्याला लूटच म्हटलं पाहिजे. आणि असा लुटीचा समाज किंवा लुटारू समाज हा कधीही पुढे येऊ शकत नाही. समाजाला जर पुढे यायचं असेल तर ह्या ईश उपनिषदात सांगितल्याप्रमाणे प्रत्येकाने कर्तृत्व करावं. हे अफाट जग ईश्वराने आपल्याला कर्तृत्वासाठी दिलेलं आहे. त्या कर्तृत्वातून आपण आपली कमाई करावी आणि त्या कमाईचा आपण उपभोग घ्यावा, पण दुसऱ्यांच्या कमावलेल्यावर आपण आपला डोळा ठेवू नये. एक फार सुंदर हिंदीत एक दोहा आहे की रूखा सूखा खाय के ठंडा पानी पीव, देख पराई चुपडी मत ललचावे जीव. म्हणजे ए माणसा, तुझ्या प्रयत्नातून तुझ्या कष्टातून जर तुला नुसती एक रुखी सुखी म्हणजे तेल तूप न लावलेली अशीच जरी भाकरी खायला मिळाली तर तू तेवढीच खा, थंड पाणी पी आणि समाधान मान. दुसऱ्याची पोळी त्याच्यावर चुपडी आहे म्हणजे त्याच्यावर घी किंवा तेल चोपडलेलं आहे आणि अशी त्याची ती तशी पोळी आहे आणि माझे कष्ट त्याच्या मागे नाहीत असं असूनही जर का मी त्या तशा पोळीची लालसा केली तर ते चूक आहे असं हा दोहा सांगतो. हे Ishavasyopanishad आत सांगितलेलं आहे. आणि मला असं वाटतं की संपूर्ण जगाला जो सगळ्यात पहिला संदेश जो दिलेला आहे तो हाच आहे की तुमचं कष्ट हे सगळं तुमचं खरं कर्तृत्व.